बर्डीपाडा ते खांडबारा गाव दरम्यान रेल्वे बोगदा आणि कब्रस्तान लगत असलेल्या रस्त्यावर सतत खूप जास्त प्रमाणात दुर्गंधी येते. त्याचं कारण असं की परिसरातील काही लोक कोंबडी व शेळ्यांचे मटणाची घाण तिथेच टाकत असतात. त्यामुळे तिथेच ते अन्न सडते आणि त्याच्या अतिशय घाण वास येतो. त्याचा त्रास ये जा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला होता आणि खूप लोक आजारीही पडतात. तिथूनच आपल्या गावात येणाऱ्या जा येण्याचा रस्ता असल्यामुळे गावात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मनात आपल्या गावाबद्दल चुकीचे चित्र निर्माण होते. खूप वेळेस नाक बांधून हे ये जा करावे लागते. त्यामुळे आज दिनांक 15/7/2024 रोजी ग्रामपंचायत खांडबारा येथे ग्रामविकास अधिकारी प्रवीण तावडे सर यांना निवेदन देण्यात आलं आहे. यांना ग्रामस्थांनी निवेदन दिलं आहे. तरी ग्रामस्थांनी विनंती केली यावर उपाययोजना करावी आणि जे लोक ते घाण करण्यात प्रयत्न करतात त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी ही विनंती करण्यात आली. यावेळी शैलेश गावी, संदीप नाईक, सनी नाईक, सागर पाडवी, आर्यन पाडवी, शिवा वसावे, भूपेंद्र राजपूत, अमर शर्मा, उमेश भोई व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतीक पाटील, खांडबारा.